नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री विलास पाटील यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे यावेळी माननीय उपनिरीक्षक जगदीश बांगर सर यांनी आज दि. 10 सप्टेंबर 2024 रोजी 8 वाजता सुरू होऊन 9 वाजेपर्यंत दरम्यान पोलीस चौकी वडनेर भोलजी येथे आगामी दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी असलेला ईद ए मिलाद कार्यक्रमाचे अनुषंगाने मुस्लिम धर्मीय बांधवांची बैठक घेण्यात आली. त्यामध्ये विशेषतः दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी ईद ए मिलाद मिरवणूक दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी आयोजन करण्यात यावे याबाबत चर्चा केली असता मिरवणुकीचे अध्यक्ष अजमत बेग मिर्झा यांनी सांगितले की दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी मिरवणुकीचे आयोजन शांततेत करणार असल्याचे सांगितले आहे. मीटिंगमध्ये गावचे सरपंच, उपसरपंच व 15 ते 20 मुस्लिम समाजातील व्यक्ती हजर होते.